राज्याचे ग्रामविकास मंत्री व राज्याचे संकटमोचन असलेले गिरीश महाजन हे त्यांच्या विधानसभा क्षेत्रातील लिहितांडा भंडाऱ्यासाठी गेले असता गावातील युवकांनी त्यांना गावात झालेल्या चिखलमय रस्त्यातून प्रवास घडवला व गावात किती विकास झाला याचं दर्शन त्यांना प्रत्यक्ष घडवून दिले. ग्रामविकास मंत्री यांच्या जामनेर विधानसभा क्षेत्रातील लिहितांडा या ठिकाणी रामदेव बाबा मंदिरात भंडारा होता. मंत्री गिरीश महाजन त्यांच्या विधानसभा क्षेत्रात असल्याने कार्यकर्त्यांचे आग्रहखातीर लिहितांडा या ठिकाणी गेले असता त्यांना गावात असलेल्या समस्या व रस्त्यांच्या अभावामुळे गावात फेरफटका मारताना चिखलातून प्रवास करावा लागला. यावेळी गावातील युवकांनी गावामध्ये असलेल्या समस्या मांडल्या. ग्रामपंचायत या ठिकाणी कोणताही विकास करत नाहीये, सर्व दुर्लक्षित होते. 30 वर्षापासून या समस्या कायम असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. ग्रामपंचायत माध्यमातून कोणतीही कामे होताना दिसत नाहीत, ग्रामसेवक कधीच दिसत नाहीत. यामुळे युवकांनी आमदार गिरीश महाजन यांना मोटरसायकलवर बसवून गावातील वार्ड क्रमांक 1 व इतर समस्या यांना प्रत्यक्ष दाखवून दिल्या. ग्रामविकास मंत्र्यांच्या विधानसभा क्षेत्रातील असलेल्या तांड्यावर ग्रामपंचायत असूनही कधी रस्ते, गटारी यांचा अभाव आहे, हे चित्र समोर आलेलं आहे.